नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. कोळशाची वाहतूक करणारा ट्रक उलटला, चालक जखमी. जलाऊ कोळसा घेऊन जात असलेला सोळा टायर ट्रकच्या चालकाचा वाहनावरून नियंत्रण सुटल्याने ट्रक उलटल्याची घटना घडली. ही घटना शनिवारला पहाटे चार वाजताच्या सुमारास पालांदूर अड्याळ तीनशे अठ्ठावन्न क्रमांकाच्या राज्यमार्गावर लाखनी तालुक्यातील किटाडीजवळ घडली. या घटनेत सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रक चालक किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. अतुल मडावी, वय तीस वर्षे, राहणार सानगडी, तालुका साकोली असे घटनेतील जखमीचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार घटनेच्या दिवशी सी जी शून्य आठ ए व्ही सत्याहत्तर पस्तीस क्रमांकाचा सोळा टायर ट्रक विलासपूर इथून वणी येथे जलाऊ कोळसा घेऊन जात होता. दरम्यान लाखनी तालुक्यातील किटाडीजवळ ऐन वळणावर समोरून उसाचे ट्रॅक्टर आले, त्यामुळे ट्रक चालकाने जोरदार ब्रेक दाबला. ब्रेक दाबताच टायर फरफडत जाऊन समोरचे दोन्ही बाजूचे चार टायर फुटले. परिणामी चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रक मुख्य मार्गाच्या डाव्या बाजूला उलटून झाडाला अडकला. ट्रक उलटल्याने ट्रकमधील जलाऊ कोळसा रस्त्याच्या कडेला अस्ताव्यस्त पसरला आणि ट्रकच्या समोरील भागाचेही नुकसान झाले आहे. या घटनेत ट्रकचे व त्यातील मालाचे नुकसान झाले असले तरी सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र ट्रक चालक किरकोळ जखमी झाला आहे. या घटनेची माहिती परिसरात पसरताच घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.